ज्यांचे भाग्य उदयाला आले आहे, ज्यांच्यावर गुरूंची कृपा होणार आहे, फक्त तेच ऐकू शकतील. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचणार नाही, कारण ज्यांच्या जीवनात गुरूंची कृपा उतरायला सुरुवात झाली आहे त्यांनाच आजचे शब्द ऐकू येतील. हे योगायोग नाही तर दैवी संकेत आहे. भाग्य का बदलते? मित्रांनो, प्रत्येक माणसाचा जीवन प्रवास वेगळा असतो. कधी काळोख खूप असतो तर कधी प्रकाश आपोआप येतो. परंतु जेव्हा गुरुची कृपा जीवनात येते तेव्हा एक अदृश्य बदल सुरू होतो. मन शांत होऊ लागतं, अडथळे दूर व्हायला लागतात, योग्य निर्णय आपोआप सुचतात आणि जीवनात योग्य माणसे येऊ लागतात. हेच संकेत असतात भाग्य उदयाला तुमच्या दारात उभं आहे. उद्यापासून येणारे सात शुभ संकेत. गुरूंची कृपा मिळणाऱ्यांना पुढील सात गोष्टी अनुभवायला मिळतात. एक, अनपेक्षित चांगली बातमी. जिथे आशा संपली होती तिथूनच चांगले बदल दिसतात. दोन, जुन्या समस्या स्वतः सुटणे. ज्या गोष्टी महिनोने महिने अडल्या होत्या त्या अचानक मार्ग दाखवतात. तीन, मनात शांतता येणे. हा सर्वात मोठा दैवी संकेत. मनातली घाई, चिंता, भीती हळूहळू नाहीशी होऊ लागते. चार, योग्य दिशेचा इशारा. काय करावे हे स्पष्टपणे जाणवते. हे गुरुचक्र आहे. पाच, नवी संधी मिळणे. काम, नोकरी, पैसा, नाती कुठूनही नव्या दारांची उघडझाप. सहा, अंतप्रेरणा प्रखर होणे. काय योग्य आणि काय अयोग्य हे त्वरित कळू लागते. सात, जीवनात प्रकाश स्वरूप व्यक्ती येणे.
ही व्यक्ती कधी मित्र असते, कधी शिक्षक, कधी अगदी अज्ञात व्यक्ती, पण तिच्या माध्यमातून गुरु बोलताना जाणवते. उद्याचा दिवस खास का आहे? अशा काही वेळा असतात जेव्हा गुरुतत्व पृथ्वीवर अधिक जागृत होतं, तेव्हा सकारात्मक ऊर्जा जास्त वेगाने कार्य करते. उद्याचा दिवस ग्रहस्थितीनुसार शुभ, मानसिकदृष्ट्या हलकी ऊर्जा, नकारात्मकता कमी होणारा काळ असा असणार आहे. म्हणून ज्यांचे भाग्य उदयाला उठणार आहे ते आज हा व्हिडिओ ऐकत आहेत. हे काही योगायोग नाही. गुरूंची कृपा आपल्या जीवनात कशी स्थिर करावी? उद्यापासून तीन गोष्टी केल्या तर तुमचे भाग्य वेगाने उघडेल. एक, सकाळी पाच मिनिटे शांत बसा. मन स्वच्छ करा. गुरुत्व आपोआप तुमच्या दिशेने ओढले जाईल. दोन, एक चांगले काम करा. माणसाला आनंद देणे म्हणजे गुरूंना पूजणे. तीन, मी योग्य मार्गावर आहे हा मंत्र मनात ठेवा. हा विचार तुमचे मार्ग उघडेल. मित्रांनो, जर हे शब्द तुमच्या मनाला भिडले असतील तर समजा भाग्य उद्यापासून तुमच्या दारात पाऊल टाकते. गुरूंची कृपा तुमच्या जीवनात उतरते. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कारणाने आलेला आहे. तुमच्या जीवनात प्रकाश, शांतता आणि यश येवो हीच प्रार्थना. जय Shree swami samarth. जय Shree swami samarth.